आणि आज सकाळी सकाळी आम्ही असं उन्हामध्ये येऊन बसलो आहे, कारण की मला विटामिन डीची डेफिशियन्सी आहे. ऑलमोस्ट खूप सगळ्या बायकांना असते. तर सकाळी सात वाजेचं ऊन आपण घ्यायला पाहिजे. मी कधी उठत नाही पण एवढ्या लवकर, पण आज उठली. उन्हामध्ये अर्धा तास बसल्यानंतर आम्ही छान ग्रासवर अर्धा तास वॉक केलं. प्रशांतजी मला बऱ्याच कंपनीतल्या गोष्टी सांगत होते, गप्पा मारत होते मस्त. चेहऱ्यावर माझ्या बऱ्यापैकी सूज आहे, तुम्ही बघू शकता. विजेतामध्ये आंबे आलेले आहे, two forty nine rupees K G. अरे वा. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी जिममधून येता येता हिरवी मिरची, शिमला मिर्च, काकड्या आणि बनाना ते घेऊन आलेली आहे. तर आज पुन्हा मला ए बी सी ज्यूस पिण्याची इच्छा होते. आता ऑलरेडी साडेबारा वाजले, तर मी आता माझ्यासाठी ए बी सी ज्यूस पिणार आहे, ज्याचे की आपल्या हेल्थला, आपल्या स्किन स्किनला खूप सगळे बेनिफिट आहे. तर चला आता मी मिक्सरच्या जारमध्येच माझ्यासाठी ए बी सी ज्यूस बनवते. मी एक गाजर, एक बीटरूट आणि एक ॲपल घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये पाणी टाकून मी मिक्सरच्या जास जारमध्ये याचा ज्यूस बनवून घेते. इथे माझा ए बी सी ज्यूस तयार आहे, जो की मी आता पिणार आहे. आह, खूप टेस्टी आहे. आणि माझे <laughs> ओठांना तर त्याला लिप बाम लावलेला होता, पण हे बा, हा ज्यूस पिला की सगळं तोंड काय होतं, लाल लाल pink pink. A B C juice पिल्यानंतर मी जे लाडू बनवलेले आहे ना नागलीच्या पिठाचे, खूप टेस्टी लागतात, खूप यमी लागतात. एक लाडू मी खाल्ला आणि त्याला आता फोर्टी फाय मिनिट झालेले आहे. तर मी हे ओझिवाचं, माझं कोलॅजिनची जी पावडर आहे माझ्याकडे, ओझिवाचं कोलॅजिन, ते मी घेते. आणि हो, एका त्यांनी मला विचारलं होतं की तुम्ही कुठलं प्रोटीन घेता, तर मी प्रोटीन पण ओझिवाचंच प्लांट बेस घेते. तशी मी नॉन व्हेजिटेरियन आहे, परंतु मी ते प्लांट बेस प्रोटीन घेते ओझिवाचं. तर आता मी माझं कोलॅजिन घेते, जे की खूप गरजेचं आहे ह्या एजमध्ये म्हणा किंवा जे काही ॲटमॉस्फिअर आहे त्यामध्ये गरजेचं आहे. याची टेस्ट अशी आंबट आंबट लागते, पण ठीक आहे, चला स्किन बेनिफिट मिळतील अशी अपेक्षा आहे. प्रशांतजी लंचला येत नाही म्हणून मी लंच बनवलं नाही आणि ते अचानक येऊन ठेपले. तर त्यांना मी इथे स्मूदी बनवली आहे, ज्यात मी ॲपल, चिक्कू आणि ड्रायफ्रूट टाकले आणि थंड दूध टाकलं आणि मस्तपैकी ग्लासभर त्यांना स्मूदी बनवली, जी की त्यांना खूप आवडली.
आणि इथे पवार साहेबांचं पार्सल आलेलं आहे. खूप ऑर्डर करायला शिकले प्रशांतजी, चालू चालू ऑर्डर करून देता.
पार्सल नाही
दर महिन्याला त्यांना साईटमुळे शूज घ्यावे लागतात. दर महिन्याला साईटवर त्यांचे शूज खराब होऊन जातात. फक्त त्यांना मी सांगते की अहो ॲमेझॉन मिंत्रा डाउनलोड करा, त्याच्यावरून मागवा.
अगं छान आहे हे बघ. नेक चांगला आहे तुमचा.
बघू ना, फ्रंट तर दाखवा, इथे ठेवा.
आणि सेवन हंड्रेड रुपीजमध्ये काहीच नाही ते.
हां, मग ते त्यांना महिनाभर टिकतं म्हणून मग ते असे सातशे आठशे हजारच्या रेंजमध्ये घेत राहतात. बाहेर जायचे यायचे वेगळे त्यांचे. तर हे सेवन हंड्रेडमध्ये त्यांनी घेतले.
हॅलो.
आठ दिवसांनी याची अवस्था तुम्हाला दाखवेल मी.
हां.
जशी की माझी बॉडी आता यूज टू झालेली आहे की मला लवकर भूक नाही लागत, तर मी खायला सुरुवातच माझी बारा साडेबाराच्या पुढे होते. आता मी ए बी सी ज्यूस घेतला आणि त्यानंतर मी तो बनवलेला एक लाडू पण खाल्ला जो की खूप टेस्टी होता. त्यानंतर आता दिवसाचे अडीच वाजलेले आहे, तर मी आता बटर मिल्क पिते, एक ग्लास घरी बनवलेलं, आणि चार साडेचारच्या दरम्यान मी जेवण करेल. तर या बटर मिल्क प्यायला तुम्ही पण प्या. घराबाहेर जायचं असेल उन्हात तर जाण्याआधी प्या, किंवा आल्यानंतर काही थंड असं थंड प्यावंसं वाटलं तर बटर मिल्क बनवून प्या. ओके, हम्म, मस्त. हा आहे माझ्या घराचा समोर, माझ्या डोरच्या समोरचा कॉरिडॉर एरिया. इथे लिफ्ट आहे. मी नव्यानं काय सुरू केलं आहे ते मी तुम्हाला सांगते. जसं की you all know, मला खूप काम नसतं जेवणानंतरही, असं काहीच काम नसतं मला की मी जे करेल. म्हणून आत्तापर्यंत काय होत आलं, जेवण झालं की जस्ट ती जेवणाची प्लेट क्लीन करून ठेवली की परत मी बसणार, कारण कामच नाही करायला तर करायचं काय. परंतु मी आता काय सुरू केलं आहे, जसंच माझं जेवण झालं मी पंधरा मिनटं माझ्या घराच्या समोर हा जो एरिया आहे कॉरिडॉरमध्ये, इथे मी वॉक करते, जे की हेल्थच्या दृष्टीने चांगलं आहे. असं म्हटलं पण जातं की खाल्ल्यानंतर शतपावली करावी. कोणी सांगतं खाल्ल्या खाल्ल्या लगेच करू नये, कारण की शरीरामध्ये जी एनर्जी असते तिला ते फूड डायजेस्ट करायला एनर्जी लागते. मग तुम्ही चालताय तर ती एनर्जी थोडी इकडून तिकडे इकडून तिकडे असं होतं, गॉड नोज. परंतु इतकं तर आपण अभ्यास केला नाही आणि ऐकायचं तरी कोणाचं, त्याच्यापेक्षा म्हणताना ऐकावे जनाचे करावे मनाचे, म्हणून मी माझ्या मनाचं करते आणि खाल्ल्यानंतर पंधरा मिनटं इथं वॉक करते, जे करून मला छान वाटतं. तर चला आता मी पंधरा मिनटाचा वॉक घेते इथे. इथे हे वांगं मी गॅसवरती ठेवून छान असं भाजून घेतलं, त्याची स्किन रिमूव्ह केली. इथे दोन कांदे कट केले, कोथिंबीर कट केली, कढीपत्त्याची पानं घेतली, हिरव्या मिरच्या कट केला आणि लसूण ठेचून घेतला. तर आता मी करणार आहे वांग्याचं भरीत.
याआधी मी वांग्याच्या भरीतची रेसिपी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एका ताईंनी म्हटलं की तुम्ही उर्मिला निंबाळकर सांगते ते प्रोडक्ट वापरता का? तर तसं नाही, म मला जे योग्य वाटतं, मला जे आवडता मॉइश्चरायझर तर मी वेगवेगळं ऑर्डर करत असते, ते प्रोडक्ट मी वापरते. आणि हो, मला बऱ्याच कमेंट आले, बरेच कमेंट आले एवढ्यामध्ये की तुमच्या बहिणीने व्लॉगिंग चालू केलं का? तर हो, माझ्या बहिणीने व्लॉगिंग चालू केलेलं आहे. तिचा पण यूट्यूब चॅनल आहे, तिच्या नावाने आपली शुभांगी. तर तीन चार कमेंट मला आले, तर म्हटलं चला आज तुम्हाला सांगून देऊ. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट, ज्या पण मैत्रिणी मला छान छान कमेंट करता आणि त्याच कारणीभूत आहे की मला व्हिडिओ बनवण्याची इच्छा होते, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करण्याची इच्छा होते, तर त्या सगळ्या मैत्रिणींचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद म्हणेल. आणि मी माझं लंच तुमच्याबरोबर शेअर केलं नाही, तुमच्या जर लक्षात आलं असेल तर तुम्हाला हे ऐकून हसायला येईल की काय सोनाली तू डाएट करते म्हणते आणि काय खाते. ॲक्च्युली मला ना खूप कधीची दूध भाकरी खायची इच्छा होत होती आणि जसं मी म्हटलं बाजरीचं पीठ आता संपत आलं आहे, म्हणजे हे मी सिन्नरवरून माझ्या बहिणीने दिलं होतं, ते आणलं होतं. तर माझ्याकडे म्हशीचं दूध येतं, तर मी मस्तपैकी ते दूध तापवलं, एक लिटर दूध, म्हणजे तेवढं नाही घेतलं, मला भाकरीमध्ये जेवढं लागलं तेवढंच घेतलं. पण मी एक बाजरीची भाकरी बनवली, ती मस्त बारीक चुरली आणि साईसहित ते दूध टाकून घेतलं आणि मस्तपैकी मी आज काय खाल्लं, दूध भाकरी. तर दिवसा मी काही असं हेवी खाल्लं नव्हतं, ए बी सी ज्यूस पिला होता, बटर मिल्क पिलं होतं. तर थोडंसं आपल्याला बॅलन्स करता आलं पाहिजे. समजा आपण एखाद्या वेळेस खूप खाल्लं तर नंतर थोडं लाईट खायचं, किंवा मग आपल्याला माहिती आहे की आता आपल्याला रात्रीचं जेवण बुवा थोडं हेवी होणार आहे, आपण बाहेर जाणार आहोत पार्टी फंक्शनला, तर मग त्याआधी जे ब्रेकफास्ट, लंच किंवा त्याआधी आपण जे पण काही खाणार असू ना ते लाईट खायचं, म्हणजे ते बॅलन्स व्हायला हेल्प होते. ज्या गोष्टी मी माझ्या जीवनामध्ये उतरवते त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे बघा, इथे मस्तपैकी आपलं भरीत जे आहे ते बनवून झालं आणि वांग्याचं भरीत मला आणि प्रशांतजींना खूप आवडतं आणि या भरीतची टेस्टसुद्धा खूप छान झाली होती. ते जेवत असताना बिचारे सारखे असं हाताने करत होते जेवता जेवता की खूप छान झालं, खूप छान झालं असं. तर मस्तपैकी इथे मी वांग्याचं भरीत केलेलं आहे. मी गॅसवर वांगं भाजून घेतलं होतं, नाहीतर वांग्याचे मोठ्या मोठ्या फोडी करून तेलावर वाफवून घेऊन त्या पण पद्धतीने वांग्याचं भरीत करता येतं, पण मी गॅसवरतीच वांगं ठेवून भाजून घेतलं होतं. काल पोळ्या घेऊन गेली होती गायींना, तर दोन तीन दिवसानंतर गेली. मग मी त्यांना म्हटले की आता मी दोन तीन दिवसानंतर आले, मला खाऊ घालू द्या. ते हो म्हटले, पण मग मला परत लालूच उत्पन्न झालं, मी आज परत घेऊन चालली. तर I hope की ते मला गायींना पोळ्या खाऊ घालू देतील.
त्या भाऊंच्या मिसेसही होत्या, त्या मला विचारत होत्या क्या लाय क्या लाय, म्हटलं रोटी लाय. मग ते भाऊ बोलले की मला मला रागवता बुवा, पण कोणी नाही आहे तेवढ्यात घालून द्या. त्या बिचाऱ्या मला बघितल्या बघितल्या अशा फटाफट उभ्या उभ्या राहता, बसलेल्या असताना पटकन उभ्या राहता, ओळखायला लागल्या आहे ना कधीच्या. तर चला माझ्या पोळ्या खाऊ घेतल्या गेल्या गाईंना. आता निघाली मी घरी जाण्यासाठी. छान वाटलं मला, देवाचं दर्शनही घेतलं. वांग्याच्या भरीतबरोबर मी प्रशांतजींना बाजरीची भाकरी केली होती आणि काकडी पण दिली आणि दही पण दिले ग्लासच्या त्या बाजूला वाटीभर. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.